लोकराज्याचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विशेषांक तयार करण्यात आलेला आहे, त्याचं प्रकाशन होत आहे. लोकराज्याचे मुख्य संपादक ब्रिजेश सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली हा अंक तयार केलेला आहे. अहिल्यादेवी होळकर यांचं जीवन कार्य, महाराष्ट्रातलं कार्य, धर्मपरायणता, समाजकार्य, राज्यकारभाराचा आदर्श, त्यांचं दातृत्व इत्यादी विविध गोष्टींची त्याच्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे.
पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की. येळकोट येळकोट. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं उभ्या भारतामध्ये भारतीय संस्कृतीचं पुनरुज्जीवन केलं त्या पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज खरं म्हणजे राम शिंदे सरांनी आणि आम्ही सगळ्यांनी देशाच्या प्रधानमंत्र्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं होतं, पण ज्यावेळी मी प्रधानमंत्र्यांना भेटलो आणि शिंदे सरांचं पत्र दिलं आणि सांगितलं की साहेब 300वी जन्मजयंती आहे, आपण चोंढीला आलं पाहिजे, त्यावेळेस प्रधानमंत्री मला म्हणाले, माझ्यासमोर प्रश्न होता, एकीकडे जन्मस्थळ होतं आणि दुसरीकडे कर्मस्थळ होतं. देवेंद्र, यावेळी मी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या राजधानीत कर्मस्थळावर सभा घेण्याचं ठरवलेलं आहे, पण पुढच्या वेळेस जन्मस्थळावर नक्की मी त्या ठिकाणी येईन, अशा प्रकारचा विश्वास. आणि म्हणून आज आपण बघितलं असेल, मध्य प्रदेश सरकारनेही अतिशय भव्य सोहळा हा त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या 300व्या जयंतीचा ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी आज देशाचे प्रधानमंत्री हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा गौरव करण्याकरता उपस्थित होते. कधी कधी इतिहास फार क्रूर असतो. छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा जनसामान्यांपर्यंत पोहोचण्याकरता दुर्दैवाने चित्रपटाची निर्मिती झाली आणि छावा चित्रपटानंतर आजच्या पिढीला तो दैदिप्यमान इतिहास काल आधी माहिती होता, पण तो जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यात कुठेतरी आपण अपयशी झालो होतो. आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की सिनेमा एक असं माध्यम आहे की ज्यातनं इतिहास पोचू शकतो आणि म्हणून आपल्या मंत्रिमंडळाने निर्णय केलेला आहे, अहिल्या मातांच्या जीवनावर बहुभाषिक कमर्शियल चित्रपट आपण तयार करणार आहोत, जो सगळ्या भाषांमध्ये त्या ठिकाणी आपण तयार करणार आहोत.